रिलायन्स नागोठणे कंपनीच्या विरोधात बेणसे झोतिरपाडा विभागातील शेतकरी आक्रमक, योगेश अडसुळे यांचे आमरण उपोषण. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनीच्या संलग्न बेणसे झोतिरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्पाची उभारणी होत आहे. कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात बेणसे, सिद्धार्थनगर आणि विभागातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. पाईपलाईन बाधित शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनानुसार आपली शेतजमीन वाचवण्यासाठी दंड थोपटले आहेत. रिलायन्स नागोठणे कंपनीच्या विरोधात शेतकरी योगेश अडसुळे यांनी आजपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. या लढ्याला शेतकरी, भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांनी पाठिंबा दर्शवला आहे. त्यामुळे येत्या काळात हे आंदोलन पेटण्याची चिन्ह दिसू लागले आहेत. प्रकल्प उभारत असताना येथील स्थानिक भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त आणि शेतकरी यांच्या मागण्यांची आणि तक्रारींची रिलायन्स व्यवस्थापनाकडून लेखी स्वरूपात दखल आणि पूर्तता होणार असल्याची विश्वासार्ह हमी आजवर दिली गेलेली नाही. अशातच येथील शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी वाचवण्यासाठी तसेच शेतजमिनीकडे जाणारे मार्ग कायम ठेवण्यासाठी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.